1 2 साडेमाडे 3. तरी हजारे वहिनी 6 वारल्याच होत्या बरं का. थांब, बोला गणपती बाप्पा. चला, दारात घरात दारात घरात उड्या हाणायची टुनकीन. हा कुंभारताई उड्या हाणायची. दारात घरात उड्या हाणायची टुनकीनं. चांगलं दिसतं आणि हरत पण नाही. घरात असं पाटलीन बाय गेल त्या बरं का, असू द्या. चला, आणि कधी कधी ह्यांना हरवायसाठी मला मध्ये उभं राहून ह्यांना आउट करण्यासाठी उलट पालट काहीतरी कमांड द्यावी लागते. त्यावेळेस ही स्पर्धा रंगते, पण कुणीच आउट होऊ नका, पुढे जा, यशस्वी भव. दारात घरात घरात दारात. मुद्दाम लक्ष आहे का काय बघत्यात माझं. दारात घरात दारात दारात असं. थांबा, पहिल्यांदाच दोघी गेल्यात. हा डाव गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करू. बसा बसा म्हणजे थांबा. आता चुकीला माफी. आता कुणी जरी आऊट झालं तरी खावली जाऊन बसायचं आणि आशीर्वाद रूपी टाळ्या द्यायचं. नाही तर त्या काळ्या तोंडाच्या नादी लागली, मी हरलीन, मी जाते घरीच, तरीही म्हणत होतो नको जाव, हाय का नाही? तर आलाय तुमच्यासाठीच कार्यक्रम आहे. कोण जिंकेल तो पुढे जाईल, हरेल त्यांनी एन्जॉय घ्यायचा. ओके, सांगायचं राहिलं, तुम्ही इतक्या सगळ्या जणी भारी दिसताय, असं वाटतंय आज भाऊबीज आहे, असं वाटतंय आज रक्षाबंधन आहे, आणि रामभाऊला तुम्ही ववळाय आलाय, राखी बांधाय आलाय, हाय का नाही? त्यातली त्यात मला असं वाटलं की बहिणींपेक्षा आपण पण थोडंसं बरं दिसावं, म्हणून मी बी नटून थटून आलो, हाय का नाही? चला सावध, बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आता चुकीला माफी. दारात घरात दारात घरात दारात घरात. लेट व्हायचं नाही, मग आउट होणार. दारात घरात घरात. असं वाचल्या बाबा, है ना? भाभी मस्त दिसताय, काय उखाणा घेतला भाभी, मला लय आवडला. लक्ष द्या. चला घरात, 1 2 3. चला इकडे रिकाम्या जागा भरा. या, आउट झाला काय तुम्ही? एक पाय गेला तरी तुमचाच आहे ना, दोन्ही पाय असले पाहिजेत. या चला भाभी, बरं आहे का? इस्माईल बाई, शानू, सुनबाई. हा, घरात दारात.
आता चुकीला माफी, चुकायचं नाही, चिडायचं नाही. दारात घरात घरात. मी घरात म्हणलं, तुम्ही दारात का आल्या? 1 2 3 4. हा, ह्या घरातच, या घरातल्या घरातच ठेवायच्या आणि तुम्ही बसायचं आणि आशीर्वाद द्यायचं. मी काय म्हटलं, मी उलटी पालटी कमांड देईल, उलटी पालटी उलटे उडी मारेल, पण तुमचं लक्ष पाहिजे.